नमस्कार मंडळी, कसे आहात? Nanand_Vahini's Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. गेल्या 4 ते 5 दिवसापासून बरं वाटत नव्हतं, त्यामुळे व्हिडिओ टाकले नाही आम्ही. आज आम्ही तुमच्यासाठी खास घेऊन आलो आहे मिसळपाव. चला तर मग करूया सुरुवात. सर्वप्रथम आपण मिसळ बनवण्यासाठीचा मसाला तयार करून घेऊया. त्यासाठी 1 वाटी कोरडं खोबरं कापून घेतलेलं आहे. त्यानंतर 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या आणि जिरं घेतलेलं आहे. यांना आपण मिक्सरमधून वाटून घेऊया. त्यानंतर आपण कच्चा कांदा आणि टमाटर देखील मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत. आपण खोबरे आणि लसणाचा जो मसाला तयार करणार आहोत त्यामुळेच आपल्या मिसळला अधिक चव येत असते. त्यामुळे मिसळ बनवताना नेहमी खोबरे आणि लसणाचा मसाला वापरायचा, ज्याने आपल्या मिसळला अधिक चव येईल. आता आपण कांदे आणि टमाटर देखील मिक्सरमधून वाटून घेऊया. बघा, आता आपली कांदा आणि टमाटरची प्युरी देखील छान अशी तयार झालेली आहे. आता आपण पुढील कृती करूया. पुढील कृतीसाठी कुकरमध्ये 3 ते 4 पडी एवढं तेल घेतलेलं आहे. मिसळ बनवताना थोडं जास्तच तेल घालायचं, जेणेकरून आपल्या मिसळला जी तरी येईल ती मस्त अशी होईल. तेल गरम झालं की मग आपण त्यात कढीपत्ता घालूया. कढीपत्ता परतून झाला की मग त्यात कच्चा कांदा छान परतून घेऊया. मग त्यात जिरे आणि मोहरी घालून पुन्हा एकदा परतून घेऊया आणि कांदे आणि कढीपत्त्याचं मिश्रण छान असं शिजवून घेऊया. आपल्याला कांद्याचा रंग बदलेपर्यंत सतत परतत राहायचं आहे. त्यानंतर आपण जो खोबरे आणि लसणाचा मसाला तयार केलेला आहे तो घालून आपण पुन्हा एकदा परतून घेणार आहोत. आपला खोबरे आणि लसणाच्या मसाल्यामुळेच आपल्या मिसळला छान अशी चव येईल. खोबरे आणि लसणाचा मसाला थोडा जाडसरच ठेवायचा, जेणेकरून आपण जेव्हा मिसळ बनवू तर त्यात आपल्याला त्याची चव जाणवेल. पूर्ण असा बारीक करायचा नाही आहे. बघा, खूप छान असा सुगंध येतोय. आपण पुन्हा थोडं तेल घालूया, कारण खोबऱ्याचं वाटण घातल्यानंतर आपल्याला थोड्या तेलाची आवश्यकता होते, त्यामुळे आपण तेल घालूया आणि त्यानंतर कांदा आणि टमाटरची प्युरी घालून पुन्हा एकदा परतून घेऊया. आपल्याला कडेकडेने तेल सुटेपर्यंत मसाले छान भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण त्यात पुढील मसाले ॲड करूया.
त्याआधी आपण मटकी जी मोड आलेली मटकी घेतलेली आहे त्यात थोडं पाणी घालून छान असं परतून घेऊया. मटकीला मोड आणण्यासाठी काय करायचं तर सकाळी मटकीला पाण्यात घालायचं आणि 5 ते 6 तासांनंतर त्यांना एका गाळणीच्या साहाय्याने गाळून घ्यायचं आणि मटकीला एका कॉटनच्या कापडात गुंडाळून रात्रभरासाठी ठेवायचं. त्यानंतर आपल्या मटकीला मस्त अशी मोड येते. बघा, आपला मसाला देखील मस्त असा तेल सोडलेला आहे. आता आपण यात पुढील मसाले घालूया. त्यासाठी आम्ही 3 चमचे एवढं लाल मिरची पावडर घातलेला आहे. त्यानंतर गरम मसाला, हळद, मिसळ मसाला घालून छान असं परतून घेऊया. मिसळ बनवताना आपण मिसळ मसाला हा वापरायलाच हवा, जेणेकरून आपल्या मिसळला अगदी नाशिकला होणाऱ्या मिसळसारखी चव येईल. बघा, 2 चमचे एवढा मिसळ मसाला घातलेला आहे. आता आपण आपले मसाले छान असे परतून घेऊया. आपल्याला आपले मसाले तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायचे आहेत. मसाल्याला तेल सुटलं की मग आपण त्यात थोडं गरम पाणी घालूया. पाणी घालून झालं की मग पाण्याला उकळी आले की मग आपण त्यात मटकी घालूया. काही वेळा आपण मसाला परतून झाला की त्यात डायरेक्ट मटकी देखील घालू शकतो, पण आपल्या मसाल्यात आपण पाणी घातल्यानंतर त्याला उकळी आली की मग आपण मटकी घातली तर आपल्या मिसळची चव अधिक होते. आता आपण त्यात चवीनुसार मीठ घालूया, पुन्हा एकदा परतून घेऊया आणि मग त्यात आपण आता मस्त अशी उकळी आलेली आहे. आता आपण त्यात मोड आलेली मटकी घालूया. मटकीला आधी स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आणि मग हळूहळू मटकी आपल्या मसाल्यांमध्ये सोडायची. उकड आल्यामुळे आपली मटकी शिजण्यास अजिबातच वेळ लागणार नाही. काही वेळा आपण मटकी वेगळी शिजवून देखील ही मटकीची मिसळ अशी बनवू शकतो, पण जर आपलं काम सोपं होत असेल तर आपण कुकरमध्ये झटपट अशी मटकीची मिसळ बनवू शकतो. बघा, आपले आता मटकी घालून झाली आहे. आता आपण यात उकळी आली की मग कोथिंबीर घालूया आणि कोथिंबीर घालून झाली की मग पुन्हा एकदा मिक्स करून घेऊ आणि कुकरला एक शिट्टी करून घेऊया. मग आपली मस्त अशी चविष्ट मिसळ तयार होईल. बघा, किती छान अशी तरी आत्ताच आलेली आहे. अजून तर आपली मिसळ व्हायची बाकी आहे, पण मस्त अशी तरी आलेली आहे. आता आपण कुकरला एक शिट्टी करून घेऊ. एक शिट्टी मटकी शिजण्यासाठी पुरेशी असते, त्यामुळे आपण फक्त एकच शिट्टी करणार आहोत. अजिबातच आपल्याला मिसळ बनवण्यासाठी वेळ लागत नाही. खूप साधी आणि सोप्या पद्धतीने आम्ही तुम्हाला मिसळ बनवून दाखवत आहोत. अशा पद्धतीने एकदा नक्की ट्राय करा. बघा, एक शिट्टी ही झालेली आहे. आता आपण 5 मिनिटांनंतर पाहून घेऊया आपली मिसळ. वा, बघा काय मस्त अशी तरी आलेली आहे आणि सुगंध तर खूपच छान येतो आहे. त्यामुळे एकदा अशा पद्धतीने मटकीची मिसळ नक्की ट्राय करा. बघा तरी आणि आपल्या मिसळला जो दाटसरपणा आलेला आहे तो देखील खूप छान आहे. आता आपण सर्व करूया. त्यासाठी आम्ही एका प्लेटमध्ये मिसळ काढून घेतली आहे. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे. कांदा घालून झाला की मग आपण त्यावरून फरसाण घालूया. जे जाडसर फरसाण येतं तेच आपण त्यावर घालूया. आणि फरसाण घालू झालं की मग भजी बनवलेली आहे आम्ही, कांदा भजी, ती घालून आपली मिसळपाव सर्व करूया. खूप चविष्ट अशी मिसळ तयार होते जर का तुम्ही या पद्धतीने केलं तर, आणि वेळ तर खूपच कमी लागतो. त्यामुळे नक्कीच ट्राय करून बघा अशा पद्धतीने मिसळपाव. चविष्ट आणि नेहमी लक्षात राहणारी चव आहे. नक्की ट्राय करा. आमची मिसळ पाव बनवण्याची पद्धत जर तुम्हाला आवडली असेल तर आमच्या चॅनलला आत्ताच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंड्सना देखील शेअर करा. Thank you for watching.